नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले बाराशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेले सहाशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे तीस रुपये क्विंटल.